नमस्कार, मी Madhuri Vaidyaa. खरं तर लग्नसंस्था आणि म्हणजे भारतीय लग्नसंस्था आणि भारतीय राजकीय पक्ष यांचं उद्दिष्टच मुळी वेगवेगळं आहे. म्हणजे तुलना करण्याचा प्रश्न येतोच कुठे, असं वाटणं स्वाभाविक आहे. पण बघा, उद्दिष्ट सारखी नसली तरीही त्यांच्यामध्ये पुष्कळ साम्य आहे. पहिला मुद्दा सत्ता. लग्नसंस्थेतही खरं तर लग्न होतं ते नवरा बायकोंनी शारीरिक आणि मानसिकरित्या अगदी एकरूप व्हावं, वंश वाढावा आणि नाते संबंध जपले जावेत, नाती वाढावीत या दृष्टीनं कदाचित ती सुरू झालेली असावी. पण लग्नानंतर मात्र पक्षासारखाच सत्ता संघर्ष इथेही होतो. एकत्र कुटुंब असेल तर जावा जावा सासूसून हा सत्ता संघर्ष अपरिहार्य असतो. विभक्त कुटुंब असेल तर मात्र पुरुष हुशार असतात आणि त्यामुळे अगदी कोणत्याही क्षेत्रातल्या प्रथितयश पुरुषाला तुम्ही विचारलं तर तो हेच सांगतो की घरातली सत्ता बायकोकडे आहे. मग सत्ता म्हणजे हुकुमशाही नव्हे का? मग ते एकरूप होणं वगैरे कुठे गेलं असं. तर जात झाली, सत्ता झाली. आता वळूया घटस्फोटाकडे. पहिल्यांदी लग्न झालं की ते कायमस्वरूपी असायचं. अगदी अपरिहार्य कारणामुळे एखादा घटस्फोट व्हायचा. पण हल्ली घटस्फोटाचं प्रमाण वाढलं आहे, कारणं काहीही असो. अगदी तसंच राजकीय पक्षामध्ये सुद्धा होतं. पूर्वीचा राजकीय नेता आठवला की त्याच्याबरोबर त्याचं पक्षाचं नावही लगेच समोर यायचं. पण आता तसं होत नाही, कारण राजकीय ने नेता एखाद दिवशी आपल्या कार्यकर्त्यांना घेऊन अचानकपणे पक्ष सोडून जातो. आणि एवढंच नाही तर काही दिवसांनी तोच नेता कार्यकर्त्यांसहित त्या पक्षाकडे पुन्हा येतो आणि पक्षही सुबह का भूला शाम को घर आए तो उसे भुला नहीं कहते असं म्हणत त्याला अगदी आनंदाने स्वीकारतात.
लग्नसंस्थेत मात्र अजून तसं होत नाही. जर एखाद्या स्त्रीला घटस्फोट मिळाला असेल नवऱ्यापासून आणि तिला मुलं बाळं असतील तर ती घर सोडून जाते आणि पुन्हा त्या घरी परत येत नाही. मी तरी असं ऐकलेलं नाही. क्वचित प्रसंगी असेल, पण वारंवार तर असं निश्चितच घडत नाही जे राजकीय पक्षांमध्ये घडतं. आता लिव्ह इन रिलेशनशिप, लग्नसंस्थेमध्ये नवीन आलेला प्रकार म्हणजे मुलगा मुलगी एकमेकांना आवडत असतात, त्यांना एकत्र एका घरात राहायचंही असतं, पण तरीही त्यांना अशी भीती असते की लग्न केलं तर त्यांचं वैयक्तिक अस्तित्व काय ते पर्सनल आयडेंटिटी धोक्यात येऊ शकते आणि त्यामुळे ते लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणं पसंत करतात. काही राजकीय पक्षसुद्धा असेच असतात, त्यांची चिन्ह वेगळी असतात, पण निवडणुका जिंकल्यावर ते एकत्रितच सरकारमध्ये काम करतात, जे पाच वर्षाचं असतं बहुधा. आणि एखादा अधिनियम जारी करायचा असेल तर त्याच्यासाठी पक्षाला सहकार्य करतात. लग्नसंस्थेत हल्ली एक नवीन प्रकार आला आहे. मुलगा मुलगी एकमेकांना पसंत करतात, घरातली मोठी माणसं एकत्र येऊन मग लग्न कसं करायचं, कोणी काय द्यायचं, मान पान कसे करायचे वगैरे एकत्रितपणे ठरवतात. त्याप्रमाणे याद्या केल्या जातात आणि मग साखरपुडाही होतो. मुलगा मुलगी दोघंच एकत्र फिरतात आणि मग लग्नाआधी एक ते दोन दिवस लग्न मोडतं. कधीतरी असं कारण पुढे केलं जातं की त्याला भेटून बोलल्यावर असं वाटलं की हा संबंध काही जुळणं शक्य नाही, म्हणजे आमचे स्वभाव एकमेकांना जुळणारे नाहीत आणि मग त्यामुळे ते लग्न मोडतं. पण एखाद वेळी असंही असतं की याद्यांमध्ये जे लिहिलेलं नसतं, पण मुलीचं असं म्हणणं असतं की साखरपुड्यानंतर आम्ही दोघंच फिरताना होणाऱ्या नवऱ्याने मला प्रॉमिस केलं होतं की मी लग्नाच्या आधी तुला अपार्ट फ्रॉम the list लखलखता सोन्याचा किंवा हिऱ्याचा हार देईन.
आणि तो दोन दिवस आधीपर्यंतसुद्धा तिला दिलेला नसतो आणि म्हणून ती लग्न मोडते आणि असा हार देणाऱ्या मुलाबरोबर जाते, असं सुद्धा होतं. राजकीय पक्षांमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात असं होतंच ना. काय होतं, निवडणूक एकत्रितपणे लढतात, त्यामुळे कोणी किती जागा लढवायच्या, जागा लढवल्यावर जिंकल्यावर कुणाला किती मंत्रिपदं वगैरे सगळं अगदी त्या दोन्ही पक्षातले नेते ठरवतात, सभा होतात आणि निवडणूक जिंकल्यावर सत्ता स्थापन करण्याची वेळ आल्यावर मात्र एखादा पक्ष दोघांमधला नाराज होतो आणि दुसऱ्या पक्षाला जाऊन मिळतो. आणि गमतीची गोष्ट म्हणजे त्याचवेळी तिसरा एक पक्ष त्या उरलेल्या पक्षाला सत्ता स्थापनेसाठी बाहेरून पाठिंबा देतो. आता हे आणखीन काय प्रकरण आहे त्याबद्दल विशेष माहिती नाही. निवडणूक जिंकल्यावर जिंकलेल्या उमेदवाराची अगदी थाटामाटात मिरवणूक निघते. तशीच लग्न झाल्यावर नवरा बायकोंची वरातही थाटामाटात निघते. आता ह्यामध्ये एक फरक आहे. जर राजकीय उमेदवार पुन्हा पाच वर्षांनी तो निवडून आला तर तशीच मोठी मिरवणूक निघते. पण समजा लग्न अगदी तुटलं आणि दुसरं लग्न झालं तरी दुसऱ्या लग्नाची काही मिरवणूक वगैरे निघत नाही. तुलना कशी वाटली ते जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. नमस्कार.